भक्तगणांनो, नवरात्रीमध्ये कुमारिका पूजनाला विशेष असे महत्त्व आहे. कुमारिका पूजन कसे करायचे आहे, पूजा करण्याची योग्य पद्धत कोणती, कोणत्या दिवशी कोणत्या देवी स्वरूप किती वर्षाच्या कन्येचे पूजन करायचे आहे व कोणत्या दिवशी शास्त्रानुसार कोणत्या मंत्राचे उच्चारण करून देवी मातेला कुमारिकेला वंदन करायचे आहे ते मी आज आपल्याला सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. भक्तगणांनो, नवरात्रीमध्ये आपण देवी मातेची अगदी मनोभावे सेवा करत असतो. त्यानुसार आपण आपल्या घरी कुमारिका पूजन करतो. कुमारी कन्येला आपल्या घरी देवी रूप बोलवून आपण त्यांची आपल्या कुवतीनुसार सेवा करतो. नवरात्रीत पूर्ण नऊ दिवस रोज एक याप्रमाणे किंवा अष्टमी अथवा नवमीला संपूर्ण नवकुमारिकांना आपण आपल्या घरी बोलवू शकतो व त्यांची पूजा अर्चा करू शकतो. वयवर्ष एक असलेली कन्या आपण ह्या पूजेत बोलवू शकत नाही, कारण इतक्या लहान मुलीला समज नसल्याने तिची पूजा करणे थोडे कठीण असते. म्हणून पहिल्या माळेला किंवा पहिल्या नवरात्रीला वयवर्ष दोन असलेली कुमार कुमारिकेला बोलवून आपण पूजा करू शकतो. पहिल्या दिवशी आपण ज्या कन्येला देवी रूप पूजतो त्या देवीला कुमारिका असे म्हणतात. दुसऱ्या दिवशी तीन वर्षाच्या मुलीचे पूजन केले जाते, तिला त्रिमूर्ती असे म्हणतात. या पूजनाने धर्म, अर्थ व कामनांची पूर्ती होते. तिसऱ्या माळेला चार वर्षाच्या कन्येचे पूजन केले जाते, तिला कल्याणी असे संबोधले जाते. ज्या व्यक्तीला राज्य, सुख, विद्या व विजयाची अपेक्षा असते त्याने ह्या दिवशी माता कल्याणी स्वरूप लहान मुलीचे पूजन करावयाचे असते. चौथ्या नवरात्रीत पाच वर्षाच्या कुमारिकेचे पूजन केले जाते. माता रोहिणी स्वरूप आपण कुमारिकेचे पूजन करू शकतो. या दिवशी कुमारी कन्येचे पूजन केल्याने आरोग्यविषयक सर्व समस्या दूर होतात. पाचव्या माळेला सहा वर्षाच्या कन्येचे काली स्वरूप पूजन केले जाते. ही पूजा त्या व्यक्तीने करावी ज्याला शत्रूवर विजय मिळवण्याची मनोकामना आहे. पुढे सहाव्या नवरात्रीला सात वर्षाच्या कन्येचे पूजन करावयाचे असते. या दिवशी माता चंडिकेच्या स्वरूपात कन्येचे पूजन करावयाचे असते. या पूजनाने धन ऐश्वर्याची प्राप्ती होते. सातव्या दिवशी शंभवी मातेची आठ वर्षाच्या कन्येच्या स्वरूपात पूजन करायचे असते. या पूजनाने दुःख, दरिद्रता नष्ट होते. आठव्या रात्री नऊ वर्षाच्या कुमारिकेचे पूजन केले जाते. या दिवशी माता दुर्गा स्वरूप हे पूजन केले जाते. या पूजनाने जगातील कठीणातील कठीण काम सहज साध्य होते. नवव्या माळेला दहा वर्षाच्या कन्येचे पूजन माता सुभद्रा स्वरूप केले जाते. या संकल्पसिद्धी व सामर्थ्य वाढवण्यासाठी मदत होते. अशा प्रकारे नवरात्री नऊ बालिका कुमारिकांचे पूजन केले जाते.